नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करून कादंबरी वाचनाचा, श्रवणाचा आपण सुद्धा जरूर आनंद घ्या. कर्ण एकोणतीस. आत्ता अश्वत्थाम्यावरच्या प्रेमाचं गाढ स्नेहात रूपांतर झालं होतं. सगळ्या हस्तिनापुरात तो एकटाच माझा जिव्हाळ्याचा मित्र झाला होता. एकदा तो आणि मी गंगेच्या काठी बोलत बसलो होतो. सहज बोलता बोलता तो म्हणाला, कर्णा, तू मला आवडतोस याचं कारण केवळ तुझा स्वभाव हेच नाही, तर तुझं हे सुंदर शरीरही त्याला कारण आहे. इतका सुंदर दिसतो की काय मी? होय, तुला याची कल्पनाही नसेल की तू रोज ज्यावेळी स्नान करून भर उन्हातून गंगेवर येत असतोस तेव्हा सगळे सामाजिक बंधनांचे नियम धाब्यावर बसवून या नगरातील स्त्रिया काहीतरी कारण काढून सौंधावरची गवाक्ष उघडतात, केवळ तुला पाहण्यासाठी. काय म्हणतोस काय अश्वत्थामा? असं असेल तर मग आजपासून गंगेचा मार्ग मला बदलावा लागेल. होय कर्णा, तुझे वृषभासारखे भरगच्च खांदे, जास्वंदीच्या फुलासारखे लाल गाल, त्यावर तुझ्या कानातील कुंडलातून पडणारी तेजाची निळसर वलय, खडगांच्या पात्यांसारखं सरळ आणि धारदार नाक, धनुष्याच्या दंडासारख्या वक्र आणि रेखीव भुवया, काटेभोवरीच्या फुलासारखे निळेशार डोळे, थाळीसारखं भव्य कपाळ आणि मानेवरून खांद्यावर रुळणारे महाराजांच्या मुकुटातील सोन्यालाही लाजवतील असे सोनेरी दाट कुरळे केस आणि रथाच्या खांबांसारखे शरीराचे पिळदार स्नायू, असं सारं स्वर्गवैभव असल्यावर कुणाला तू आवडणार नाहीस? अश्वत्थामन, खरं बोललो तर तू रागवणार नाहीस अशी खात्री आहे. सांग कर्णा, तुझ्या वडिलांना का नाही यापैकी एकही गोष्ट कधी आवडली? या सहा वर्षात त्यांना आणि त्यांच्या लाडक्या अर्जुनाला कर्ण म्हणजे कोण आणि कुठं आहे हे तरी माहीत आहे काय? खरं आहे कर्ण, पण तू एकटाच असा नाहीयेस. शस्त्रविद्या शिकण्याच्या निमित्तानं निषाद पर्वतावरून शेकडो योजनं तुडवीत आलेल्या निषदराज हिरण्यधनूच्या पुत्राचं एकलव्याचंही हेच दुःख आहे. तुला तुझं मन मोकळं करायला निदान मी तरी आहे इथं. पण त्या एकलव्याला काय वाटलं असेल माझ्या बाबांविषयी? कल्पना करवत नाही. बाबा असे का वागले ते मी कसं सांगू? सगळ्याच पुत्रांना आपल्या पित्याची अंतरंग ओळखता येत नाहीत वसू.
त्याचं उत्तर सहज सत्य होतं आणि म्हणूनच ते मला अतिशय आवडलं. मला तरी अधिरथ बाबांच्या मनात काय काय कल्पना आहेत हे कधी सांगता आलं असतं काय? अश्वत्थाम्यानं करून दिलेल्या एकलव्याच्या आठवणीमुळं एक समदुःखी म्हणून कधीही न पाहिलेल्या एकलव्याबद्दल मला न कळत एक प्रकारचा अनुभूत आदर वाटू लागला. धन्यवाद.